बघा, हल्ली हल्ली शेपूट.
चावाले शेपूट नाही चावलं त्यानं गेटला.
गेटला चावलं.
हा, एवढी बाईट स्पीड खतरनाक आहे या सापाची.
हा.
तर या ठिकाणी गेटला चावलाय साप.
बघा, तुम्ही या की यात.
तर विचार करा तुम्ही, चुकून जरी आपला त्याच्यावरती पाय पडला तर तो कसा चावू शकतो. तर या ठिकाणी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. भारतातले प्रमुख जे चार विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. इंग्लिशमध्ये याला रसल्स वायपर म्हणतात. त्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक वेनम येतं, जे की आपल्या मसल सिस्टीमवरती अटॅक करतं. तर भारतात सर्वात जास्त बाईट या सापाचे होतात, कारण का या सापाचा स्वभाव रागीट असतोय. त्यामुळे याला डिवचल्यावर, आता पण तुम्ही गेटला बघितलं, तिला मी डिवचत होतो खाली आणण्यासाठी, पण त्यांना गेटला बाईट केली. त्यामुळे सापाची माहिती असल्याशिवाय सापाला डिवचण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न कोणीही करू नका, हे तुमच्या जीवावर बेतू शकते. तुमच्या घराजवळ साप आल्यास जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला तर आपण याला पॅक करूया आणि लगेचच वन विभागाकडे सुपूर्द करूया. याला आपण आता सेफली पॅक केलं. चला तर याला वन विभागाकडे सुपूर्द करूया. तर आत्ता रेस्क्यू केलेल्या घोणस सापाला आपण वन विभाग रेस्क्यू टीमचे ओमकार काटकर सर आहेत त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.